नमस्कार मित्रांनो, आज आपण गुणाकार करण्याची एक मॅजिक ट्रिक्स म्हणजे एक मॅजिक मेथड पाहणार आहोत आणि या मेथडचं नाव आहे वैदिक मल्टिप्लिकेशन ट्रिक्स. मित्रांनो, मागील उदाहरणामध्ये आपण दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कशा प्रकारे गुणाकार करायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर ज्यांनी मागील उदाहरण पाहिलं नसेल तर कदाचित या प्रकार या व्हिडिओमध्ये त्यांना थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो, तरी पण काही हरकत नाही, या ठिकाणी मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी या ठिकाणी म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कशा प्रकारे गुणाकार करायचा आहे याविषयीची माहिती घेणार आहोत. तर आपण तीन अंकी संख्येसाठी सर्वप्रथम या ठिकाणी डॉट मेथड तुम्ही लक्षात ठेवा. तीन अंकीसाठी मी या ठिकाणी तीन डॉट दिलेले आहेत आणि दोन अंकी संख्येने गुणाकार करायचा असल्यामुळे या ठिकाणी दोन अंक डॉट दिलेले आहेत. तर यानंतर आपल्याला करायचं आहे जोड्या बनवायच्या आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम अशा प्रकारचा गुणाकार करून घ्यावा लागतो, म्हणजे दोन गुणिले तीन. ओके, त्यानंतर दुसरी स्टेप फॉलो आपल्याला करायची आहे, या संख्येचा आणि या संख्येचा गुणाकार आणि या दोघांमध्ये बेरीज. ओके, म्हणजे या ठिकाणी लक्षात घेऊया चार आणि तीन या संख्येचा गुणाकार आणि त्यानंतर दोन आणि दोन या संख्येचा गुणाकार आणि त्या दोघांची बेरीज, दोघांची बेरीज. ओके, या ठिकाणी दुसरी स्टेप लक्षात घेऊया. त्यानंतर तिसरी स्टेप असणार आहे, या ठिकाणी आपण व्यवस्थित लक्ष जर दिलं तर आपण ही तिसरी स्टेप अशा प्रकारे असणार आहे. कारण या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हा जो कॉर्नरचा तीन अंक आहे, म्हणजेच हा जो तीन अंक असतो नेहमी, तर या तीन या अंकाला फक्त ट्रिक्सनं कसं लक्षात ठेवायचं पॅटर्न ते सांगत आहे. याला सर्वप्रथम एकाशी मैत्री केला, त्यानंतर याने दोन जणांशी मैत्री केला, ओके, त्यानंतर याला तिसऱ्यांशी मैत्री केला, या ठिकाणी आपण बघू शकता. आणि शेवटी हे जे कॉर्नरचे आहेत या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं की चौथा पॅटर्न आपल्याला अशा प्रकारचा तयार होतो. म्हणजेच आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे की सर्वप्रथम आपल्याला ह्या दोघांची जोडी, त्यानंतर चार आणि तीनची जोडी आणि दोन आणि दोनची जोडी, त्यानंतर तीन आणि दोनचा गुणाकार आणि चार आणि दोनचा गुणाकार आणि दोघांमध्ये बेरीज आणि त्यानंतर दोन आणि दोन या संख्येची बेरीज. पाहूया आता या प्रकारे आपण कसं करायचं आहे ते. बघा मित्रांनो, या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आपण पाहूया. बघा या ठिकाणी सांगितलेलं आहे की दोन आणि दोन या संख्येचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे बेत्रिक सहा. ओके, त्यानंतर दुसरा स्टेप सांगितलंय या दोघांचा गुणाकार करायचा आहे आणि या दोघांचा गुणाकार करून बेरीज, म्हणजेच काय चार त्रिक बारा अधिक बे दुने चार आणि हातचा काय होता का या ठिकाणी हातचा नसल्यामुळे या ठिकाणी हातचा घ्यायची आवश्यकता नाही. बारा आणि चार सोळा, सोळासाठी एका या ठिकाणी लिहिलं सहा, त्या ठिकाणी राहिला हातचा एक. ओके, तिसरी स्टेप्स काय सांगितली मित्रांनो, या ठिकाणी बघू हा पहिला आणि हा शेवटचा या दोघांचा गुणाकार म्हणजेच दोन आणि तीन या संख्येचा गुणाकार होतो तीन दुने सहा. ओके, त्यानंतर पाहूया या दोन संख्याचा गुणाकार म्हणजे चार दुने आठ. ओके, आणि या ठिकाणी वर एक राहिला होता हातचा. ओके, साई दोन्ही बारा तेरा चौदा आणि एक पंधरा, या ठिकाणी तयार झाली पंधरासाठी या ठिकाणी पाच घेऊया आणि हातचा राहिला हा एक. ओके, आणि शेवटची स्टेप आहे दोन गुणिले दोन, बे दोन्ही चार, चार आणि हातचा एक पाच, तर या ठिकाणी घ्यायचं आहे पाच, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर मिळतो पाच हजार पाचशे सहासष्ट. ओके, त्या ठिकाणी जर काही प्रॉब्लेम येत असेल तर आपण एक दुसरं उदाहरण पाहूया. या ठिकाणी पहा मित्रांनो, दुसरं उदाहरण सहाशे बत्तीस गुणिले तेवीस, पॅटर्न सेम टू सेम असणार आहे. मागील पॅटर्ननुसार आपल्याला पॅटर्न पहिला आहे ह्या दोन संख्याचा गुणाकार म्हणजे बेत्रिक सहा. बघा या ठिकाणी डायरेक्ट लिहून घेऊया आपण बेत्रिक सहा. त्यानंतर दुसरी स्टेप्स आहे या दोघांचा गुणाकार आणि मध्ये आहे बेरीज, म्हणजेच काय तीन त्रिक नऊ. ओके, त्यानंतर आहे बे दुने चार, वर हातचा नसल्यामुळे या ठिकाणी हातचा घ्यायची आवश्यकता नाही. नऊ आणि चार होतात तेरा, तेरासाठी या ठिकाणी लिहूया आपण मी तीन आणि हातचा आला एक. ओके, त्यानंतर दुसरी स्टेप्स काय आहे की पहिली संख्या आणि शेवटची संख्या या दोघांचा गुणाकार आणि दुसरी संख्या आणि वरील दुसरी संख्या या दोघांचा गुणाकार करून बेरीज करायची आहे. म्हणजेच कसं, सहा आणि तीन या संख्येचा गुणाकार सहा त्रिक अठरा, वरचा हातचा एक आहे परत, आणि या तीन आणि दोनचा गुणाकार तीन दुने सहा किती होतील, सहा दोन्ही बारा तेरा चौदा पंधरा, या ठिकाणी घेतला पंधराला पाच, या ठिकाणी एक आणि एक दोन, या ठिकाणी मिळालेला आपल्याला पंचवीस, आपण घेऊया पाच या ठिकाणी, हातचा आले दोन. परत शेवटची स्टेप काय आहे, पहिली संख्या आणि याची पहिली संख्या म्हणजे सहा आणि दोन या संख्येचा गुणाकार सहा दोन्ही बारा. ओके, हा बारा आणि हातच्या होते दोन म्हणजे झाले आपले चौदा. या ठिकाणी डायरेक्ट आपण चौदा लिहूया. अशा प्रकारे चौदा हजार पाचशे छत्तीस हे या गणिताचं उत्तर आहे. म्हणजे सहाशे बत्तीस गुणिले तेवीस is equal to चौदा हजार पाचशे छत्तीस. तर आपण एक दुसरे उदाहरण पाहूया.